नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सीईटी सेलच्या माध्यमातून गेल्या वर्षीपासून नर्सिंगसाठी सीईटी परीक्षा लॉन्च झालेली होती. म्हणजे त्यापूर्वी नीट परीक्षा देणाऱ्या मुलांना जे तर नीटच्या स्कोअरवर नर्सिंगचे ॲडमिशन मिळत होते. परंतु लास्ट इयरला MH BSc nursing च्या संदर्भानं जे तर एक सीईटी लॉन्च केलेली होती. तर त्याच संदर्भानं एक महत्त्वाची माहिती जी आहे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे. कृपया ज्या मुलांना भविष्यामध्ये नर्सिंगला ॲडमिशन घ्यायचे त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचे जर काही डाऊट्स असतील तर ते या व्हिडिओतून क्लिअर नाही झाले तर तुम्ही या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की मेन्शन करा. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र सीईटी सेलकडनं नर्सिंग संदर्भात जी सीईटी कंडक्ट केली जाते, तर त्या संदर्भाने काल सायंकाळी म्हणजे 9 फेब्रुवारीला ऑफिशियल नोटिफिकेशन जे आहे ते जाहीर केलेलं आहे. या माध्यमातून ऑनलाईन ॲप्लिकेशनची जी काय प्रोसेस आहे नर्सिंगच्या संदर्भानं, त्या संदर्भातले टोटल डिटेल म्हणजे त्याचं शेड्यूल आपल्याला दिलेलं आहे. तत्पूर्वी डेट पाहण्यापूर्वी आपण काय काय गाईडलाईनमध्ये दिलं आहे ते आपण एकदा वाचूया. Maharashtra Nursing CET 2024 entrance examination for admission to first year BSc nursing, auxiliary nursing, midwifery, ANM, general nursing, GNM courses through State Common Entrance Test Cell, Mumbai for the academic year 2024-25 will be held at various examinations centers across all major districts in the state of Maharashtra. मुळामध्ये हे ANM आणि GNMच्या संदर्भानं हे पहिल्यांदाच याच्यामध्ये हे इंट्रोड्यूस केलं आहे. लास्ट इयरला जी काय नर्सिंगची एंट्रन्स झाली होती, सीईटी परीक्षा झाली होती, ती फक्त BSc नर्सिंगसाठी होती. त्यामध्ये हे सगळे इतर कोर्सेस इन्क्लूड केलेले नव्हते. परंतु या माध्यमातनं, या नोटीसच्या माध्यमातून असं आपल्याला लक्षात येते की मोस्ट प्रॉबॅबली या वर्षीपासनं नर्सिंगसह हे जे डिप्लोमा कोर्सेस आहेत, ज्याच्यामध्ये ANM असेल किंवा GNM असेल, हे सुद्धा याचेसुद्धा ॲडमिशन या सीईटी थ्रूच होतील असं आपल्याला या ठिकाणी काही अंशी लक्षात येते. क्लिअर क्लिअर माहितीसाठी पूर्ण ब्राउचर वाचावं लागेल. परंतु ज्या अर्थी या ठिकाणी BSc नर्सिंगच्या एंट्रन्स टेस्टमध्ये या कोर्सेसचा उल्लेख केला आहे, तर यांना सुद्धा सीईटी लागू होईल असं आपल्याला या ठिकाणी लक्षात येत आहे. त्यानंतर काय दिलं आहे? Candidate have to submit online application form for the said examination as per the schedule given in the table below. अर्थात वरच्या जे काय कोर्सेस आहे त्या संदर्भानं सीईटी होईल आणि इथं दिलं आहे की Candidate have to submit the online application form for the said examination, म्हणजे BSc nursing, MH nursing म्हणतायत त्याला ते, म्हणजे BSc नर्सिंगचा शब्द काढून MSc nursing, MH नर्सिंगचा शब्द केला आहे. आता याच्यामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट आहे की डेट कोणत्या आहेत, कधी अर्ज करायचे. तर सगळ्यात इम्पॉर्टंट डेट म्हणजे ऑलरेडी कालच नोटीस आलेली आहे आणि कालपासूनच हे ॲप्लिकेशन सुरू झाले. जसं नीटचे ॲप्लिकेशन कालपासून सुरू झाले, तसेच BSc नर्सिंगचे ॲप्लिकेशनसुद्धा कालपासून महाराष्ट्राच्या ऑफिशियल पोर्टलवर सुरू झालेले आहेत. Online registration and submission of application form for the MH nursing CET 2024 through website 9 February 2024 ते 19 फेब्रुवारी 2024, म्हणजे जवळजवळ 20 दिवसाचा कालावधी या ठिकाणी BSc म्हणजे MH नर्सिंगच्या CETच्या अर्जासाठी आपल्याला दिलेला या ठिकाणी पाहता येतोय. त्यानंतर payment of applicable fees only through online mode using credit card, debit card, net banking, UPI ID. 1 मार्चपर्यंत या ठिकाणी रात्री 12पर्यंत जे तर ऑनलाईन पेमेंटसाठी वेळ दिलेला आहे. पण नॉर्मली ज्या दिवशी आपण अर्ज करतो, सगळे डिटेल्स फिल करतो आणि लगेचच पेमेंट करून आपलं कन्फर्मेशनची प्रिंट आपण घेत असतो. त्यामुळं ज्याही मुलांना नर्सिंगला ॲडमिशन घ्यायचं असेल किंवा हे GNM असेल किंवा ANMला ॲडमिशन घ्यायचं असेल, अशा सगळ्या मुलांनी पुढच्या 20 दिवसाच्या आत, म्हणजे आज ऑलरेडी 10 तारीख आहे, तर या पुढच्या 5-6 दिवसामध्येच आपण या नर्सिंगसाठी जे तर अर्ज प्रक्रिया पूर्ण करावी. या संदर्भात जी ऑफिशियल वेबसाईट दिलेली ती www.mahacet.org या ऑफिशियल वेबसाईटवर जे तर आपल्याला हे अर्ज दाखल करता येतील. आता या संदर्भात कॅटेगरी वाईज फीस किती असेल, कोणत्या कॅटेगरीला किती फीस आहे किंवा डॉक्युमेंट्स कुठले लागतील, या संदर्भात मोस्ट प्रोबेबली उद्या आपण एक ॲडिशनल व्हिडिओ पोस्ट करूया. तुर्तास महाराष्ट्रामध्ये एखाद्या मुलाला नर्सिंगला ॲडमिशन घ्यायचं असेल, GNM किंवा ANMला ॲडमिशन घ्यायचं असेल, तर त्याला नर्सिंग CET द्यावी लागेल आणि नर्सिंग CETचे फॉर्म, रजिस्ट्रेशन फॉर्म जे ते सुरू झालेले आहेत, असं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मी या ठिकाणी सांगतोय आणि या ठिकाणी हा व्हिडिओ संपवतोय. धन्यवाद.